माझं नाव महादेव तम्मन्ना वाघ, मी राहणारा रत्नागिरी जिल्हा.
रत्नागिरीला राहतो आम्ही, रुक्मिणी माने.
माझं नाव आदेश सुरेश खाडे, मी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये राहतोय.
माझं नाव निखिल दीपक आपटे, मी रत्नागिरी जिल्ह्यात राहतो.
माझं नाव वैशाली सुनील सिंग आहे, मी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये राहते.
पहिले काय करत नव्हते, कोण लक्ष देत नव्हते.
कोण विचारत नव्हतं आम्हाला, आता तुम्ही येऊन विचारलं हेच आम्हाला समाधान आहे.
रस्ते तर खूप खराब होतेच पहिल्यापासून आपल्याकडे, म्हणजे खड्डे बिड्डे रस्त्याला खूप असायचे, गटारांची कामं वगैरे पण झालेली नव्हती.
नाही, तेच सांगितलं ना, पहिलं तर आम्हाला म्हणजे बँकेमध्ये जाऊन फक्त आपला वेळच काढायचा आहे आणि कुठच्याही प्रकारच्या लोनची अपेक्षा आम्हाला नव्हतीच तिथे.
नाही, पहिल्या तर अशा काय योजना म्हणजे मी तरी ऐकल्या नव्हत्या.
काहीच नाही, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हेच समजत नव्हतं.
रोड वगैरे आता काय सध्या जोरात चालू आहे काम.
आमच्या काही असे शेतकरी मित्रमंडळी नातेवाईक आहेत, तर त्यांना गव्हर्नमेंटकडून काही अनुदान किंवा त्यांना काहीतरी एक मदत म्हणून 5 ते 6 हजार रुपये काहीतरी त्यांना मिळते.
आता मुलीसुद्धा एकदम म्हणजे रात्री 2 वाजता म्हणाल तर मुली एकदम म्हणजे जाऊ शकतात कुठेही, तेवढा तरी मुलींना फ्रीडम मिळाला आहे.
गव्हर्नमेंटकडे रेशन भेटलेलं आम्हाला, हां, तेल बिल सगळं आम्हाला असं भेटते. आता दवाखान्याचं खर्च बिर्चाचं कार्ड भेटलेलं आहे, सगळं आम्हाला बरं आहे.
मी 2 लाभ घेतलेले आहेत. एक मुद्रा लोन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर दुसरं कोविडमध्ये मला लस वगैरे मिळालेली आहे.
यूथसाठी ते बरीच कामं करतायत. आता आजकाल ते ई स्पोर्ट्समध्ये सुद्धा भरपूर कामं चालू आहेत. ते प्रत्यक्ष गेमर्सना वगैरे भेटून त्यांची मतं घेत आहेत की आणि ई स्पोर्ट्स वाढवायचा प्रयत्न चालू आहे.
म्हणजे बऱ्यापैकी सुधारणा झाल्यात. आता आमच्या रत्नागिरीमध्ये येतील त्या येतील, पण 99% म्हणजे झालेल्या आहेत सुधारणा.
5 लाखाचं विमा मोदी सरकारकडून भेटलेलं आपल्याला.
आम्हाला सरकारच पाहिजे की आम्हाला ना, मोदीच आता येणार आहे ना, मग तेच पाहिजे की आपल्याला. हां, आता आपल्याला सगळं मोफत सगळं सोयी करायला लागलं म्हणतात नको.
देशामध्ये, राज्यामध्ये आणि पूर्ण जगामध्ये आज जे काय आपल्या देशाचं नाव झालेलं आहे ते अजूनपर्यंत झालं नव्हतं की आम्ही बघितलं नव्हतं. आम्ही कसं सामान्य, आम्हाला तेवढं राजकारणातलं काही कळत नाही आहे, पण एकंदरीत आमच्या देशाचं खूप मोठं नाव झालेलं आहे. आज जर तुम्ही बघितलात तर राम मंदिराचं जे काही उद्घाटन झालेलं आहे तर पूर्ण जगाने तो उत्सव साजरा केला आहे.
आता आम्हाला काय, आता नवरा वारले ना, आम्हाला एक दोन पैसे भेटलं तर आम्हाला पासपोर्ट बरा. आम्हाला पोरं बिराचं काय हातावरचं पोट आहे, बरोबर आहे. आम्हाला महिन्याला काय हजार काय भेटतंय ना, हजार 2000 ते भेटून दे, एवढंच फक्त अपेक्षा, दुसरं काय नाही.
BJPच्या तशा भरपूर योजना येत आहेत, त्यांच्यामुळे बऱ्याच म्हणजे अशा गरीब लोकांना सुद्धा खूप मदत होते. म्हणजे मध्यमवर्गीय लोकांना सुद्धा होतच आहे, पण गरीब लोकांना सर्वात जास्त त्याची मदत होते. लोकांना घरं वगैरे मिळत आहेत.
मोदी सरकार.
मोदी.
मला तर वाटतं परत मोदीच झाले पाहिजेत पंतप्रधान.
सध्या देशासमोर तरी BJPचे एक चांगला पर्याय आहे.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.